SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
सिन्नर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातील वाढती रुग्णसंख्या पाहता असंख्य रुग्ण हे आपल्या वॉर्डमध्ये 7 ते 8 दिवस एकाच ठिकाणी बसून राहत असून त्यातील काही रुग्ण हे वारंवार वॉर्डच्या बाहेर फेरफटका मारण्यास पडत असल्याने तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून त्या रुग्णांना करमणूक व रुग्णालयातील सूचना ह्या प्रत्येक वॉर्डमध्येच पोहोचाव्या यासाठी प्रत्येक वॉर्डमध्ये टेलिव्हिजनची सोय करून देण्यात आली आहे.
असा हा उपक्रम कदाचितच महाराष्ट्रात इतर कुठे राबवण्यात आला असावा. कोरोनाबाधित रुग्णांवर उपचार करण्याकरिता सुमारे 14 अथवा 10 दिवस कालावधी लागत आहे. या काळात रुग्णांच्या मानसिकतेवर परिणाम होऊ नये, तसेच त्यांना कोरोना आजाराबाबत माहिती व्हावी, इतके दिवस एकाच ठिकाणी बसून बसून त्यांना कंटाळा येऊ नये, त्याबाबत रुग्णांच्या वाढत असलेल्या तक्रारी लक्षात घेता तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सर्व वार्डात व रुग्णालयात टेलिव्हिजन बसवून त्याद्वारे कोरोना विषाणूबाबत रुग्णांना माहिती मिळावी, योगासनेद्वारे त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढावी, तसेच सर्व रुग्णांचे करमणूक व्हावी या उद्देशाने त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन या रुग्णालयात LCD बसवले आहे. LCD बसवण्याचे कामही सुरू झाले असून रुग्णांसाठी केलेला हा प्रयोग कदाचित पहिला प्रयोग असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. या कामाची पाहणी नुकतेच जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्याकडून करण्यात आली आहे. या प्रयोगाबाबत रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार यांनीही त्यांचे आभार मानले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
आज आपण ऑलरेडी इथे बघितलेलं आहेच की आपल्या सिन्नर येथील DCHCमध्ये एक नवीन आपण उपक्रम सुरू करत आहोत. तो म्हणजे की येथे रुग्णांना आपण LED मार्फत ज्या काही सूचना आपल्याला द्यायच्या आहेत किंवा लोकांच्या ज्या मनात शंका कुशंका असतात किंवा करोनाविषयी जे काही त्यांचे जागृती करायची आहे तर ते काम आपण या येथे LED लावून करणार आहोत. यामागे उद्देश असा आहे की येथे रुग्णांना जेव्हा आपण कोविड टेस्ट पॉझिटिव्ह येते आणि ॲडमिट करतो तो बराचसा काळ म्हणजे जवळजवळ आधीच्या याच्यानुसार आपण 10 दिवसांचा होता, आता तो आपण थोडा कमी करत आहोत. पण ज्या रुग्णांना काही लक्षणं आहेत तर त्यांना आपण कंप्लीट टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर एक 10 दिवस आणि त्यातीलही शेवटचे 3 ते 5 दिवस काही लक्षणं नसतील तरच डिस्चार्ज देतो. त्या कालावधीमध्ये रुग्णांना म्हणजे त्यांची मानसिकता सांभाळणं हे एक मोठं काम आहे. त्या अनुषंगाने आपण हे LED TV प्रत्येक वॉर्डमध्ये लावत आहोत आणि त्याचं प्राथमिक स्वरूपाचं काम आज आपण बघितलेलंच आहे, सुरू झालेलं आहे. जेणेकरून रुग्णांना ॲडमिटचा जो त्यांचा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन येणार नाही आणि त्यांना थोडं मनोरंजनाचंही साधन त्यातून उपलब्ध होईल आणि करोना संबंधीच्या ज्या काही त्यांच्या मनात शंका आहेत त्याही दूर होतील. त्याच व्यतिरिक्त आपण प्रयत्न करतो आहोत की काही जे काही योगासनं किंवा श्वसनाचे जे काही व्यायाम आहेत ते आपण या LED मार्फत लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत, जेणेकरून ते आपल्या जे काही बेड आहे किंवा वॉर्ड आहे तेथे बसून या प्रकारचे व्यायाम करतील आणि त्यांची जी लंग कॅपॅसिटी आहे ती वाढण्यास नक्कीच मदत होईल. यासाठी आज येथे सीमंतिनीताई कोकाटे या उपस्थित होत्या, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे काम येथे चालू आहे. तसेच आमदार साहेबांचेही आपल्याला मोलाचे सहकार्य यामध्ये लाभत आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते.
आज आपण आपल्या सिन्नरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पेशंट्स इथे ॲडमिट आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला माहीत आहे की त्यांना बाहेर कुठे जाता येत नाही, वॉर्डमध्येच कंपल्सरी बसावं लागतं आणि त्याच्यामुळे त्यांना बोर देखील होतं. अशा परिस्थितीमध्ये आपण ठरवलं आहे का आपण प्रत्येक वॉर्डमध्ये TV लावणार आहे, स्पीकर्स लावणार आहे, जेणेकरून त्यांना एंटरटेनमेंट होणार आहे. स्पीकर्स लावून आपण त्यांना जे काही ब्रीदिंग एक्सरसाइजेस असतात, आपल्याला माहिती आहे की कोविडमुळे आपल्या लंग्सवरती परिणाम होऊ शकतो आणि आपल्याला ब्रीदिंगचा प्रॉब्लेम होऊ शकतो, ऑक्सिजन लेवल कमी होते आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मग एक सेंट्रल रूम ठेवून तिथे आपल्याला त्यांच्या ब्रीदिंग एक्सरसाइजेस घ्यायच्या आहे, जेणेकरून त्यांनासुद्धा त्याच्यातनं त्याचा लाभ घेता येईल. हा माझ्या मते हा पहिलाच उपक्रम आहे जिल्ह्यात, नाही तर मी कुठे ऐकलेला नाही असा उपक्रम झालेला, म्हणून हा आपला पहिलाच एक उपक्रम आपण राबवतो आहे. हा सुद्धा आपल्याला अनेक लोकांनी याच्यासाठी मदत केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आता इथे काम सुरू झालेलं आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये TV, waiting रूममध्ये TV, speakers हे आजच्या आज आपले फिट होऊन जाणार आहे आणि निश्चितपणे याचा सिन्नरकरांना आणि जे काही कोविड पेशंट्स आहे यांना लाभ होईल ही अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
तसेच यावेळी रुग्णालयात ऑक्सिजन लाईनचे काम देखील अंतिम टप्प्यावर आले असून त्याची पाहणी देखील जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या वतीने करण्यात आली आहे. सदरील ऑक्सिजन लाईनचे काम हे जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या सहकार्याने होत असून याआधी येथील रुग्णांना सिलेंडरद्वारे ऑक्सिजन पुरवठा करण्यात येत होता. मात्र सध्या कोरोनाबाधितांची वाढत असलेली संख्या व या आजाराचे गांभीर्य ओळखून या रुग्णालयात तात्काळ ऑक्सिजन लाईन टाकण्यात येत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज आपण सिन्नर DCHC येथे ऑक्सिजन लाईनचं जे काही काम आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि आपण सेंट्रल लाईन ऑक्सिजनचं जवळजवळ 35 बेडची सुविधा ही म्हणजे सुरू करत आहोत. या अनुषंगाने जे काही आधी आपण पेशंटला ऑक्सिजन देत होतो तो सिलेंडर मार्फत देत होतो, परंतु रुग्णांची संख्या विचारात घेता आणि त्यातीलच जोखमीचे रुग्ण हे दिवसेंदिवस वाढत चालले आहे. त्या अनुषंगाने सिव्हिल हॉस्पिटल नाशिकच्या सहकार्याने आपल्याला DCHC Sinnar येथे ही व्यवस्था त्याचं काम पूर्ण होत आहे आणि 2-1 दिवसामध्ये सर्व व्यवस्था पूर्ण होईल.
या सेंट्रल लाईन ऑक्सिजनच्या माध्यमातून जास्तीत जास्त पेशंटला बेड साईड ऑक्सिजन देणं शक्य होईल आणि अविरहित ऑक्सिजन म्हणजे कुठल्याही प्रकारचं मध्ये ब्रेक न लागता ऑक्सिजन व्यवस्थित पद्धतीने रुग्णांना देण्याचं काम सुरळीत पद्धतीने करता येईल आणि त्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा हा होणार आहे.